वसंतदादा औद्योगिक वसाहत येथील ज्युबिली कारखान्याजवळ कोणताही शस्त्र परवाना नसताना देखील स्वतःजवळ देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतूस घेऊन फिरणाऱ्या तरुणावर पोलिसांनी कारवाई केली. ऋषिकेश दशरथ शिंदे, वयवर्ष बावीस, राहणार पाटणे प्लॉट, संजयनगर, SANGLI असं कारवाई केलेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी कॉन्स्टेबल आकाश गायकवाड यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. सदरची कारवाई ही शुक्रवार दिनांक तीन मे रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार संजयनगर पोलीस ठाण्याचे एक पथक परिसरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कॉन्स्टेबल आकाश गायकवाड यांना माहिती मिळाली की संशयित ऋषिकेश शिंदे हा वसंतदादा औद्योगिक वसाहत येथील ज्युबिली कारखाना ते आर टी ओ कार्यालयाकडे जाणाऱ्या मार्गावर अवैध शस्त्रे घेऊन थांबला आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीनं त्या ठिकाणी सापळा लावून संशयित शिंदे याला पकडलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि दोन पितळेची जिवंत काडतुसे असा मुद्देमाल मिळाला. त्याच्याकडे परवान्याबाबत चौकशी केली असता कोणताही परवाना नसल्याचं निष्पन्न झालं. तसेच हे शस्त्र कशासाठी आणि कोणाकडून आणलं याबाबत चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. यावेळी त्याच्याकडून पन्नास हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करत त्याला अटक करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.